ज्या ज्या गोष्टी करण्याची गरजेचे आहेत, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक अग्रेसर जिल्हा म्हणून आणि विकासाच्या दृष्टिकोनातून नेहमी गतिमान ठेवण्यासाठी, प्रशासन पारदर्शक ठेवण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त ठेवण्यासाठी आमच्या जिल्ह्यातल्या जनतेची सुरक्षता हीही आमच्या सरकारची आणि जिल्हा प्रशासनाची प्राथमिकता आहे. म्हणून या सगळ्याच गोष्टी नजरेसमोर ठेवून आज आपल्या स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या नागरिकांना मी विश्वास देतो की आमचं प्रशासन हे आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही. मी व माझे सगळे प्रशासकीय सगळेच अधिकारी हे नेहमी आपल्याला मदतीच्या भूमिकेमध्ये असतील, बोलण्यापेक्षा आपला ऐकण्याच्या भूमिकेमध्ये असतील आणि प्रशासन हे गतिमान आणि पारदर्शक ठेवण्यासाठी जे जे करण्याची गरज आहे, उदाहरण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा फार मोठा वापर आज जो जिल्हा प्रशासनाने हाती घेतलेला आहे. जिल्हा परिषदेचे कालच माझ्यासमोर एक चांगलं प्रेझेंटेशन झालं. जिल्हा अधीक्षकांनी पण पोलीस अधीक्षकांनी पण जिल्ह्याच्या कानकोपऱ्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स युक्त CCTV यंत्रणा याचं एक चांगलं प्रेझेंटेशन माझ्यासमोर दिलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून लवकरच हे CCTVचं पूर्ण जाळं यंत्रणा आपल्या जिल्ह्यामध्ये बसवण्यात येईल, जेणेकरून जिल्ह्याच्या कानकोपऱ्यात कोणीही जिल्ह्याच्या नागरिकांच्या विरोधात कुठलीही चुकीची घटना होता कामा नये या दृष्टिकोनातून आमचं जिल्हा प्रशासन पावलं टाकताय. म्हणून परत एकदा या स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने आमच्या सगळ्यांच्या वतीने आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्या जणांना मनापासून शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.